तुम्ही पाहताय राज्यातील शेतकऱ्यांसाठी आजच्या महत्त्वाच्या ठळक बातम्या. नवीन महाबळेश्वरमधील जमिनींवर धनिकांचा डोळा, स्थानिक भूमिहीन होण्याची शक्यता. कमाल जमीन धारणा कायदा धाब्यावर, पुणे मुंबईचे गुंतवणूकदार सरसावले. रावेर तालुक्यात केळी बागांचे कोट्यवधी रुपयांचे नुकसान, हवामान यंत्राच्या दोषामुळे भरपाई मिळेना. रावेर तालुक्यात वादळी पावसाच्या तडाख्यात 600 हेक्टरमधील केळी जमीनदोस्त होऊनही शेतकऱ्यांना लाभ नाही. वाशिम जिल्ह्यात अतिवृष्टीमुळे पिकांचे नुकसान, सरसकट पंचनामे करा, आमदार श्याम खोडेंची अधिवेशनात मागणी. नागपूर जिल्ह्यामध्ये रामटेक तालुक्यातील देवलापार परिसरात शाळेवर वीज कोसळली, 70 विद्यार्थी बचावले. CCTV, संगणक, पंखे आणि विजेची व्यवस्था निकामी, इमारतीला तडे. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात जलजीवन मिशन निधी अभावी कोरडेच, 2487 कोटी रुपये थकले, 5634 गावांमधील कामे ठप्प. पैनगंगेवरील प्रस्तावित सहस्रकुंड धरणाला लवकरच मिळणार मंजुरी, 9 TMC क्षमता, 32,000 एकर क्षेत्र येणार सिंचनाखाली, 2 जिल्ह्यांना फायदा. नाशिक जिल्ह्यात 44 कांदा खरेदी केंद्रांवर आता दक्षता समितीची नजर, व्यवहारातील अनियमितता रोखण्यासाठी उपाय. जळगाव जिल्ह्यात पावसाचा खंड, शेतकऱ्यांची चिंता वाढली. खरीपाची पिकं संकटात, आगामी आठवडाभर पावसाची शक्यता कमीच. 38 महसूल मंडळांमध्ये 75% पाऊस नाही. लंपीचा वाढता धोका, सतर्कतेचा इशारा, लसीकरण आणि स्वच्छतेवर भर देण्याचे आवाहन. मराठा आरक्षण अंतिम सुनावणीस सुरुवात, अंतरिम स्थगिती देण्याची याचिकाकर्त्यांची मागणी. देशभरात मोफत रेशनचे लाभार्थी 4 वर्षात 1.17 कोटींनी वाढले. अन्न व पुरवठा मंत्रालयाची माहिती. टॉप 3 मध्ये मध्य प्रदेश, उत्तर प्रदेश, नंतर गुजरात. कर्जमाफीचे आश्वासन पूर्ण करूच, शेतकऱ्यांसाठी कधी हात आखडता घेतला नाही, मुख्यमंत्र्यांचं वक्तव्य. शेतकऱ्यांचे जिने उंचावण्यासाठी नवीन समिती. शेतकरी कर्जमाफीचे आश्वासन आम्ही दिले होते ते पूर्ण करणारच, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची ग्वाही. शेतकऱ्यांसाठी अलर्ट, टॅरिफमुळे अमेरिकेची कृषी उत्पादनाने भारतात आल्यास गंभीर परिणाम, ICCFMचा इशारा, तर मोठे आंदोलन करणार, भारतीय शेतकऱ्यांना फटका. राज्यात ॲग्रीस्टॅक आयुक्तालयाची स्थापना 2 महिन्यात सुरू होणार. योजनांचा लाभ तसेच कृषीविषयक सल्ला देणार. शेती, शेतीपूरक उद्योगांची एकत्रित माहिती एकाच छताखाली. 14 अधिकारी व कर्मचाऱ्यांच्या आकृतीबंधाचा प्रस्ताव राज्य सरकारकडे सादर. राधानगरी धरण 90% भरले, 3100 क्युसेकने विसर्ग. जूनपासून आज अखेर 1000 मिलीमीटर पावसाची नोंद.
मुंबई महाराष्ट्राचीच, मुख्यमंत्री फडणवीस यांची ग्वाही. कोणाचा बाप आला तरी मुंबईला तोडू शकणार नाही, देवेंद्र फडणवीस यांचं वक्तव्य. हिंदी सक्ती कराल तर दुकानेच काय, शाळाही बंद करू, राज ठाकरे यांचं आवाहन. पुरंदर विमानतळाला इंचभरही जमीन देणार नाही. पुरंदर प्रकल्पाला शेतकऱ्यांचा विरोध कायम. सुपीक आणि सिंचनाखालील कृषी जमीन नष्ट होणार असल्याने आक्षेप. 7 गावांमधील म्हणजेच वनपुरी, उदाचीवाडी, कुंभारवळण, एखतपूर, मुंजवडी, खानवडी आणि पारगाव येथील शेतकऱ्यांनी पुरंदर विमानतळाला तीव्र विरोध दर्शवला आहे. पुरंदरच्या बाधित शेतकऱ्यांसाठी 267 हेक्टर क्षेत्र राखीव असणार. प्रथम संमती देणाऱ्यास राहणार प्राधान्य. 82% शेतकऱ्यांनी हरकती नोंदवल्या नाहीत. सरकारने कृषी क्षेत्रातील महागाई मोजण्यासाठीचे प्रमाण बदलले. आता 1986-87 ऐवजी 2019 हे आधार वर्ष बनले आहे. शेतकरी कर्जमाफीला कात्रजचा घाट, उपाययोजनांसाठी समितीची स्थापना. कर्जमाफीचा स्पष्ट उल्लेख नसल्यामुळे संभ्रम. शेतकरी कर्जमाफीच्या मागणीचा जोर वाढलेला असताना विधानसभेत पावसाळी अधिवेशनाच्या शेवटच्या दिवशी शेतकऱ्यांच्या कर्जाच्या विळख्यातून बाहेर काढण्यासाठी आपत्कालीन आणि दीर्घकालीन उपाययोजना सुचवण्यासाठी समिती नेमण्याची घोषणा करण्यात आली. यात कर्जमाफी असा स्पष्ट उल्लेख नसल्यामुळे सरकार शब्दविच्छलन करून कर्जमाफीच्या मागणीला कात्रजचा घाट दाखवणार का, अशी शंका व्यक्त करण्यात येत आहे. तसेच समितीचा सोपस्कार करत सरकार या मुद्द्यावर वेळ काढूपणा करत असल्याचे आरोप केला जात आहे. कोथिंबीरीला कवडीमोल भाव, शेतकरी आला रडकुंडीला. नाशिकमध्ये मिळाला प्रतिजुडी 1 रुपयांचा दर. छत्रपती शिवाजी महाराजांचा CBSE बोर्डाकडून अवमान. 2200 पानी इतिहासाच्या पुस्तकात केवळ 68 शब्द. भावना गवळींकडून सत्ताधाऱ्यांना घरचा आहेर. स्मार्ट मीटर बसवताच वीज बिल तिप्पट. सामान्य मीटर काढून डिजिटल मीटर बसवणे सुरू, वीज ग्राहकांचा निषेध. मधमाशा पालनासाठी 50% अनुदान, शेती असल्यास प्राधान्य. भाडे तत्वावर शेती घेणाऱ्यांसाठी ही संधी. या योजनेअंतर्गत मधपाळ हा साक्षर असावा, स्वतःची शेती असल्यास प्राधान्य, वय 18 वर्षांपेक्षा जास्त असणे आवश्यक असणार आहे. त्या व्यक्तीच्या कुटुंबातील कोणत्याही व्यक्तीच्या नावे किमान 1 एकर शेती किंवा भाडे तत्वावर घेतलेली शेतजमीन असावी. शेतकरी सन्मान निधी हप्त्याच्या प्रतीक्षेत, 5 महिने लोटूनही निधीचा पत्ता नाही. खरीप हंगामात शेतकरी अडचणीत, तात्काळ हप्ते वितरित करा, शेतकऱ्यांची मागणी. संपूर्ण कर्जमाफीसाठी शेतकऱ्यांचा रास्ता रोको. बदनापूर येथे शेतकरी संघर्ष कृती समितीच्या वतीने आयोजन, तहसीलदारांना निवेदन दिले. कंधार तालुक्यात पावसाअभावी 52,000 हेक्टरवर पिके कुपोषित. पावसाची दडी अन विस्कटली आर्थिक घडी. कापसावर बुरशीजन्य तर सोयाबीनचे पाने पिवळी.
देशात ॲग्रीस्टॅक अंतर्गत शेतकरी नोंदणीमध्ये महाराष्ट्र अग्रस्थानी. 1,08,91,000 शेतकऱ्यांची नोंदणी पूर्ण. कृषी संचालक रफिक नाईकवाडी यांची माहिती. मोसंबीचा भाव घसरल्याने शेतकरी दुहेरी संकटात. मोसंबीवर मगरी रोगाचे आक्रमण, मोसंबी उत्पादक शेतकरी चिंताग्रस्त. पावसाअभावी पिकांची वाढ खुंटली. परंडा तालुक्यातील परिस्थिती, शेतकरी हवालदिल. अनोळखी लिंक, कॉल किंवा मेसेज पाहून सतर्क रहा. PM किसानचा 20वा हप्ता जारी करण्यापूर्वी केंद्र सरकारचा शेतकऱ्यांना अलर्ट. कांद्याच्या घटत्या भावांमुळे शेतकरी आर्थिक विवंचनेत. जुन्नर तालुक्यातील परिस्थिती. संततधार पावसामुळे कांद्याच्या गुणवत्तेवरही काहीसा परिणाम झालाय. उत्पादन व मजुरीचा खर्च निघणे अवघड झाले. शेतकरी हवालदिल. अमरावती जिल्ह्यात 2,84,000 शेतकऱ्यांच्या खात्यात येणार 2000. PM किसान योजनेचा 21वा हप्ता जमा होणार. PM किसान सन्मान योजनेचा 21वा हप्ता याच आठवड्यात मिळण्याची शक्यता आहे. त्यामुळे eKYC आणि आधार लिंक असलेल्या शेतकऱ्यांना याचा लाभ मिळणार आहे. योजनांचे फॉर्म एकाच पोर्टलवर, लाभार्थ्यांची वणवण थांबणार. जिल्हाधिकारी कार्यालयात सर्व महामंडळांसाठी एक सामायिक मार्गदर्शन केंद्र उभारले जाणार. मूल परिसरात नोंदणी झाली 8,000 शेतकऱ्यांची, केवळ 280 जणांनाच मिळाला बोनस. रोवणीच्या हंगामात आर्थिक कोंडी, 7,920 धान उत्पादक शेतकरी बोनसपासून वंचित. गोंदिया जिल्ह्यात 42,000 हेक्टर क्षेत्रात रोवणी व आवत्या. शेतकरी कंबर कसून उतरला शेतात. दमदार पावसामुळे कामाला वेग आला. गुड न्यूज, धान खरेदीला मिळाली 30 जुलैपर्यंतची मुदतवाढ. शेतकऱ्यांना दिलासा मिळाला. जास्तीत जास्त शेतकऱ्यांना धान विकता येणार. सिल्लोड तालुक्याला रोहयोचे थकीत 14 कोटी 96 लाख रुपये मिळाले. सिंचन विहीर, गायगोठा आणि शेळी शेडच्या 805 लाभार्थ्यांना अनुदान मिळणार. हिंगोली तालुक्यात हाती आलेल्या पिकांची वन्य प्राणी नासाडी करतायत. साहेब सांगा लक्ष कधी देणार? निवेदन देऊनही वन विभागाचे दुर्लक्ष येते. केंद्र परिसरात वन्य प्राण्यांचा उपद्रव वाढला. सौरपंप योजनेला एजन्सीची खीळ, दिवसा सिंचनाचे स्वप्न लांबणीवर. 66,000 अर्ज अन बसवले केवळ 4,373 सौरपंप. धाराशिव जिल्ह्यातील गोष्ट. महावितरण आणि कंपन्यांकडून कासवगती. मनरेगाचे 62 लाख रुपये आले शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा. पात्रूडसह परिसरातील लाभार्थ्यांना दिलासा मिळाला. 73 शेतकऱ्यांचा जीव भांड्यात. सांगली जिल्ह्यातील शेतकऱ्यांना पीक कर्ज देताना खाजगी बँकांचा हात आखडता. जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक आघाडीवर. खरीप हंगामासाठी 1,179 कोटींचे पीक कर्ज वाटप. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करून दररोजच्या बातम्या पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.